की अनल सेक्स चांगलं आहे का नाही, करावं का नाही. वजायनाद्वारे केला जाणारा सेक्स आहे, नैसर्गिक आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण तरीही काही लोक करतात किंवा आपलं जे गुदद्वार असतं त्याची इलॅस्टिसिटी जी असते ती कमी होऊ शकते. नमस्कार वाचक मित्रांनो, Fantasies and Beauties in Sex ही कादंबरी वाचताना बऱ्याच वाचकांना प्रश्न पडला, तुम्ही ॲनल सेक्सवर का लिहिलं नाही मॅम? खरं तर मी पुस्तकात लिहिलं होतं, पण काही ते लिगल इलिगल या सगळ्या ह्याच्यात आमच्या प्रकाशकांनी ते काढून टाकलं. पण मी रात्री काल माझ्या एका डॉक्टर मित्राशी बोलत होते आणि बोलता बोलता ॲनल सेक्स हा विषय निघाला आणि मी त्याला म्हटलं, अरे बऱ्याच वाचकांचे असे प्रश्न असतात की ॲनल सेक्स चांगलं आहे का नाही, करावं का नाही, तर तू डॉक्टर म्हणून मला काय सजेस्ट करशील, काय सांगशील? तर तेव्हा त्यांनी मला उत्तर सांगितलं, ते मी तुम्हाला सांगते. ॲनल सेक्स ही काय नैसर्गिक क्रिया नाही आहे. वजायनाद्वारे केला जाणारा सेक्स आहे, नैसर्गिक आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण तरीही काही लोक करतात किंवा तृतीयपंथी वगैरे लोक हे करतात. पण त्या केसमध्ये तो म्हणला, जर ह्याचं प्रमाण खूप जास्त झालं तर आपलं जे गुदद्वार असतं त्याची इलॅस्टिसिटी जी असते ती कमी होऊ शकते आणि मग टॉयलेटला जाण्याचा जो तो कंट्रोल असतो तो सुद्धा कदाचित कालांतराने जाऊ शकतो. त्यामुळे हे खूप रिस्की आहे. आणि म्हणून बऱ्याचदा म्हटलं जातं ना की नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत त्याच आपण केल्या पाहिजेत. निसर्गाच्या विरुद्ध जाऊन जर आपण काही कारणाने वागलो तर त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो. सो हे करताना मी एवढंच सांगेन की या गोष्टीचा जरूर विचार करा. ज्या गोष्टी नैसर्गिक आहेत त्याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या आणि स्वतःची काळजी घ्या. <clears throat> माझे रील्स तुम्ही ऐकताय, पाहताय, त्याच्यावर कमेंट्स करताय, सो खूप खूप आभार. शेअर करा जरूर आवडलेले विषय, कारण ही विषय मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगत असते की या सगळ्याची आपल्याला माहिती असावी. तुम्ही करा नका करू असं ह्याच्यात कुठलाही माझं काहीही म्हणणं नसतं, कधीच नाही, नसेलही. ह्याच्यात असा वैयक्तिक चॉईस आहे.